स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज पाहणार आहोत आपण की आपल्या घरामध्ये असा किडा आढळत असेल तर आपल्या घरामध्ये तुम्ही समजून जा की कोणीतरी करणी बाधा केलेली आहे. आपलं कुटुंब एकत्र राहणं, आपल्या कुटुंबाची प्रगती होणं, सुखात राहणं हे आपल्या आसपासच्या शेजारी पाजारी लोकांना प्रगती हे आपलं देखवत नाही. असे लोक तोंडावर तर काही बोलत नाही, मात्र पाठीमागे करणी बाधा करतात. आपल्याबद्दल वाईट चिंतने, तांत्रिक मांत्रिक, काळी जादू असं काहीतरी करत असतात, ज्यामुळे आपल्याला अचानक आजारपण येतं. आपल्या लहान सहान गोष्टींवरून आपल्या घरामध्ये वाद हो होतात, लहान मुलं चिडचिडपणा करतात, उद्योग व्यवसाय देखील आपला व्यवस्थित चालत नाही, व्य व्यवसायातून पैसा येत नाही, न येणाऱ्या पैशांची गती मंदावते, पैसे येण्याचे स्रोत बंद पडू लागतात. तुम्ही जो काही व्यवसाय करताय त्यातून येणारा पैसा तुम्ही जो काही व्यवसाय करताय त्यातून येणारा पैसा थांबतो आणि तुम्हाला आर्थिक अडचणी भासू लागतात. अचानक पैशामुळे तुम्हाला वाईट परिस्थितींचा सामना करावा लागतो. अर्थातच घरामध्ये पैशाची कमतरतेमुळे वादविवाद होऊ लागतात. जर तुम्ही दोघे पती पत्नी एकत्र राहत असलात तरीही तुमच्यामध्ये वादविवाद होऊन भांडणं होऊ लागतात आणि घरामध्ये अशांतता निर्माण होते. घरातील वातावरण एकदम ढासळून जाते आणि त्यामुळे तुमचं घर मोडखळीस येऊ लागते. आता हे सगळं अचानक नाही होत, यासाठी तुम्हाला निसर्गाकडून काही संकेत मिळू लागतात, परंतु संकेत ओळखणं गरजेचं आहे. हे मिळणारे संकेत आपल्याला सांगतात की आपल्या घरावर किंवा लहान मुलांवर कोणीतरी जादूटोणा केलेली आहे आणि ते संकेत देण्याचा निसर्ग प्रयत्न करत असते. आता हे संकेत समजून घ्यायचे हे आपल्यावर आहे. त्यातील काही संकेत आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ज्यामुळे आपल्याला समजेल की आपल्या घरावर किंवा आपल्या मुलांवर कोणीतरी काहीतरी करणीबाधा, जादूटोणा केलेली आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण झाले आहे. तर हे संकेत आपल्याला मिळाले तर आपण नक्कीच सावध व्हायचं आणि यावर अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे तो करावा. अगदी ज्या दिवशी तुम्हाला समजेल त्याच दिवशी हा उपाय करावा. आता त्याच्यातील पहिला संकेत आहे की आपल्या घरामध्ये जर काळ्या रंगाचा भोवरा असेल, ज्या प्रकारे माशी असते, मधमाशी असते किंवा गांधीनमाशी असते, त्याप्रमाणेच मोठा जाडसर असा काळा भोवरा असतो. त्याचा रंग चमकदार असतो, थोडासा मोरपंखी असा रंग दिसणारा, काळपट असणारा हा भोवरा जर आपल्या घरामध्ये असेल किंवा घरामध्येच नाही तर अंगणामध्ये किंवा अंगणामध्ये तुम्ही काही झाडे लावले असतील त्यावर तो बसलेला असेल तर आपण लक्षात घ्यायचं की हा भोवरा असा कीटक आहे ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त प्रमाणात असतो किंवा कोणी काही जादूटोणा करणी बाधा केलेली असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा नकारात्मक स्पंदने असतील त्याच ठिकाणी हा भोवरा बहुतांश वेळा आढळून येतो. अथवा हा भोवरा बागेमध्ये फुलांवर बसलेला असतो किंवा झाडांवर बसलेला असतो. परंतु जर हा भोवरा एखाद्या घरामध्ये असेल तर नक्कीच त्या घरामध्ये कोणीतरी काहीतरी जादूटोणा केलेली असते किंवा काहीतरी झालेले असते, त्यामुळे हा भोवरा शंभर टक्के त्याच ठिकाणी असतो. कारण हा भोवरा रानमाळातच असतो, मात्र बाधा झालेल्या करणी झालेल्या वास्तूकडे आकर्षित होत असतो. त्यामुळेच अशा वेळी सावध होणे, लक्षात घ्या की घरातील एखाद्या व्यक्तीच्या वागण्यात बदल झाला आहे का, किंवा एखाद्या व्यक्तीच्या व्यवहारामध्ये काय बदल झाला आहे का, किंवा घरामध्ये जी धनसंपत्ती येत होती, पैसा आणण्याचे स्रोत होते ते पूर्वीप्रमाणेच आहेत का, की इथे स्रोत कमी झालेले आहेत, याकडे लक्ष द्या. शंभर टक्के तुमच्या लक्षात येईल की काहीतरी करणी बाधा तुमच्या घरावर झालेली आहे. तुम्ही सावध होऊन येणाऱ्या परिस्थितीचा सामना करू शकता किंवा त्यापासून होणाऱ्या हानीला आपण टाळू शकतो. संकेत नंबर दोन, जर घरासमोर जास्वंदीचं झाड आहे आणि जास्वंदीचं फूल प्रत्येकाच्या घरासमोर जसे जास्वंदीचं झाड असतं त्याला फुले हे असतात, परंतु जे पांढरी जास्वंद असते ती बहुतांश आढळत नाही. परंतु अशी जास्वंद आपल्या घरी घेऊन या आणि जास्वंदीच्या झाडाला घरामध्ये बाल्कनीमध्ये ठेवा. त्या जास्वंदीच्या झाडाला नित्य पाणी पुरवठा करत राहा, तसेच व्यवस्थित सूर्यप्रकाश ही जास्वंदीच्या झाडाला भेटेल अशा परिस्थितीत व्यवस्थित ठेवा. जर नियमितपणे पाणी देऊन किंवा नियमित सूर्यप्रकाश भेटून सुद्धा झाड सुकलं तर समजून जा की तुमच्या घरावर कोणीतरी करणी बाधा केलेली आहे. जास्वंदीचे पांढऱ्या रंगाचे फुल असणारे जे रोपटे असते ते शक्यतो नकारात्मक ऊर्जा किंवा करणी बाधा केलेल्या ठिकाणीच किंवा कोणीतरी आपल्यावर करणी बाधा उत्पन्न करू इच्छित असेल त्यावेळी हे रोपटं जास्त तग धरू शकत नाही. हे रोपटं लगेच सुकून जातं, कारण या रोपट्याला नकारात्मक ऊर्जा सहनच होत नाही. त्यानंतरचा संकेत आहे, एखाद्याने खूप काही तांत्रिक क्रिया आणि करणीबाधा केली असेल, अगदी एख्या एखाद्या व्यक्तीला जीवनातून उठवण्याचाच प्रयत्न केला असेल तर अशा वेळी आपल्या घरासमोर असणाऱ्या तुळशीकडे पहा. जर तुम्ही रोज नियमित पाणी घालून सुद्धा ती तुळस सुकत असेल त्यावेळेस तुळस आपल्याला संकेत देते की तुमच्या घरावर कोणीतरी करणीबाधा केली आहे किंवा तुम्हाला वाईट परिस्थितीचा सामना करावा लागणार आहे. एखादी तांत्रिक क्रिया खूप दिवसापासून चालू झाली आहे आणि आता ती शेवटच्या स्टेजला आलेली आहे, तेव्हा तुळशी संकेत देते की घरावर आता संकट येणार आहे, या गोष्टींचे संकेत देत असते. या तीनपैकी एकही गोष्ट झाली नाही तर अशा वेळी घाबरू नका.
तीन उपाय सांगितले आहेत, ते करा. एक, सर्वप्रथम आपल्या कुलदैवत जे आहे त्या कुलदेवीला जाऊन तुम्ही शरण जा, त्यांच्याकडे गाराणे मांडा व सर्व कुशल होण्याची प्रार्थना करा. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे किंवा ज्या गुरूंवर श्रद्धा आहे त्या गुरूंना शरण जा आणि तुमच्या परिस्थितीबद्दल त्यांच्यापाशी सांगा. त्यानंतरची शेवटची गोष्ट म्हणजे आपण स्वतः करायचे आहे की बाजारामध्ये अगदी सहजरित्या पिवळी मोहरी मिळते. पिवळी मोहरी घ्यायची आहे, एक मूठभर किंवा दोन मुठी एवढी ही मोहरी घ्यायची आहे आणि बाजारात मिळणाऱ्या भीमसेनी कापूर घ्यायचा. भीमसेनी कापूर उपलब्ध होत नसेल तर साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल. आणि या दोन्हीही वस्तू आपण सारख्याच प्रमाणात घ्यायच्या आणि एकत्र करायच्या. एखाद्या मातीचं भांडं घेऊन त्या भांड्यामध्ये पिवळी मोहरी आणि भीमसेनी कापूर जाळायचा आहे. कधीही तर ज्या वेळेस तुम्हाला काळा भोवरा दिसेल किंवा पांढरा जास्वंदीचं रोपटं सुकलेलं दिसेल त्यावेळी हा कापूर जाळायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी अगदी दिवसभरात तुम्ही केव्हाही करू शकतात. मोहरीने पेट घेतल्यानंतर ती ज्वाला जे आहे ते विझायचं आहे, जेणेकरून घरामध्ये धूर होऊन आणि हा धूर घरामध्ये सर्वत्र फिरवायचा आहे. प्रत्येक कानाकोपऱ्यात हा धूर पोहोचला पाहिजे. अगदी आपल्या सर्व रूममध्ये आपण सामान वगैरे ठेवतो त्या रूममध्ये देखील हा टॉयलेट, बाथरूम अशी एकही जागा आपली सोडायची नाही. घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात हा धूर पोहोचवायचा, कारण कोणी काही करणीबाधा केली असेल तर नक्कीच कोणालाही न दिसणाऱ्या ठिकाणी असू शकते. त्यामुळे घराचा प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये हा धूर पोहोचवायचा आहे. हा धूर तुम्हाला प्रत्येक अमावस्येच्या दिवशी करायचा आहे, जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की आपलं घर पूर्वीप्रमाणे आनंदी भरलेलं आहे आणि सर्व काही कुशल मंगल आहे असं वाटत नाही, तोपर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे. शक्यतो जे आपल्यावर जळणारे व्यक्ती असतात त्या लोकांपासून आपले कपडे, आपले केस आणि आपले नखे त्यांच्या कधीच हाती लागणार नाहीत अशी ठेवत चला. आपल्यावर जळणारे लोक या वस्तूंचा वापर करून आपल्यावर करणी बाधा करत असतात. या अशा प्रकारे आपण आपल्या वस्तूंची काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या वस्तू घेऊन आपल्यावरती जळणारे लोक आपल्यावर काही जादूटोणा करणार नाहीत. अशा प्रकारे तुम्ही या गोष्टींची नक्कीच काळजी घ्या. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.